हा, या इकडे. हा, ते मला बरं पटलंय. हसत्या त्या. हा.
राणी बाबे.
बोलवायला लागते मी राणी तुला, असं ती म्हणत होती मागाशी.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
हा, घ्याव का ना? ह्याला बी मीच सांगायचं का आता? हा, झिंगाटच्या गाण्या, सगळ्यांनी झिंगाटच्या गाण्यावर डान्स केला ना, मग झिंगाट चौकाने घेऊया. झिंगाटच्या गाण्यावर
झिंगाटच्या गाण्यावर
धरते मी ठेका.
धरते मी ठेका.
धरा की मग. ठेका धराय का JCB बोलवायचा? झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
हे काय ठेका? ठेका असं धरायचं. हा, झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेंगा.
ठेंगा तुम्हाला ठेंगा.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं जी, और कुछ लोग मनोरंजन भी करवाते हैं।
कळलं का? ठेका पैठणी ते आज घेऊन जाणार आहेत. ठेका ठेका असं ठेका. हा, झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
झिंगाटच्या गाण्यावर धरते मी ठेका.
मी त्यांची मांजरीन ते माझा बोका.
आला आला रुखवत असं म्हणत होती मावशी आणि आमच्या यांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.